गाय जशी हंबरते तशी म्हणावी गाणी, गाय जशी हंबरते तशी म्हणावी गाणी, देहावरची त्वचा आंधळी छिलून घ्यावी कोणी, देहावरची त्वचा आंधळी छिलून घ्यावी कोणी. कला हा आपल्या जगण्याचा एक श्वास, मानवी जगण्याचा मूलमंत्र. आणि मग 64 कला आणि 18 विद्या याची एक प्रदीर्घ अशी भारतीय परंपरा आणि सांस्कृतिक दस्तऐवज आम्हाला सांगितला जातो की जन्मल्यापासून ते मृत्यूपर्यंत या कला आणि विद्या यांच्याशी आपलं श्वासाचं नातं असतं. आणि विशेषत्वानं महाविद्यालयीन युवा जो असतो या युवामध्ये तर त्याच्या रंध्रारंध्रामध्ये कलेच्या अनेक कला दडलेल्या असतात आणि त्याला प्रोत्साहन मिळावं, त्याला दिशा मिळावी, त्याला पैलू पडावेत म्हणून विद्यापीठाच्या माध्यमातून विद्यार्थी विकास मंडळ ज्या विविध प्रकारचे प्रयोग करत असतं त्यातला एक युवक महोत्सव. आणि आजचा या शैक्षणिक वर्षातला जल्लोष-२०२५ हा युवक महोत्सव आज रयत शिक्षण संस्थेच्या या दालनामध्ये, DADA PATIL MAHAVIDYALAYAच्या प्रांगणामध्ये आज सकाळपासून जल्लोषमय वातावरणामध्ये हा महोत्सव पार पडला आणि त्याच्या समेवर आता आपण आलेलो आहोत. समारोपाचा आणि पारितोषिकाचा असा संमिश्र समारंभ होत असताना विद्यार्थी विकास मंडळाचे विद्यमान संचालक डॉक्टर अभिजित कुलकर्णी सर हे गेल्या 1.5 तासापासून या ठिकाणी प्रतीक्षेत आहे. ज्याप्रमाणे 6 तालुक्यातील 19 महाविद्यालयातून आलेले सर्व कलावंत विद्यार्थी पारितोषिकांच्यासाठी त्यांचे हात शिवशिवत आहेत, तसेच ती पारितोषिकं देण्यासाठी कुलकर्णी सरांचे आणि आम्हा सर्वांचेच हात देखील आतुर झालेले आहे आणि त्यामुळे मी प्रास्ताविकासाठी फार वेळ घालणार नाही. परंतु ग्रामीण भागातल्या दुष्काळी परिस्थिती असलेल्या महाविद्यालयामध्ये आज हा युवक महोत्सव घेण्याची संधी आम्हास विद्यार्थी विकास मंडळ आणि विद्यापीठानं जी दिली त्याबद्दल खरं तर मी ऋण व्यक्त करतो आहे.
ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना या माध्यमातून आज आमच्या महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना विविध प्रकारच्या जवळजवळ 27 वेगवेगळ्या ज्या कला आहेत त्या कलांचे काही पैलू किमान त्याचा परिचय आज या निमित्तानं झालेला आहे. कारण आम्हाला नृत्य, नाट्य, अभिनय, लेखन याच्या पलीकडे काही माहीतच नसतं. परंतु वेगवेगळ्या दालनांमध्ये 5 प्रकारच्या मुख्य कलांच्या अनुषंगानं 27 प्रकारच्या उपकलांमध्ये बारामती, इंदापूर, दौंड, श्रीगोंदा, जामखेड, कर्जत या वेगवेगळ्या तालुक्यातील अनेक विविध प्रकारचे जे कलावंत विद्यार्थी आले आणि त्याच्या कलांचा आविष्कार त्यांनी केला, त्यातून आमच्याही महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना एक वेगळ्या प्रकारची प्रेरणा निश्चितपणाने मिळालेली असणार आहे. पारितोषिक वितरणाचा हा समारंभ होत असताना या ठिकाणी मंचावर या महाविद्यालयाच्या पाठीशी सातत्यानं उभी राहणारी अनेक मंडळी या ठिकाणी आहे, ज्यामध्ये खरं तर सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे सिनेट सदस्य जरी असले तरी आमचे सन्मित्र जे आहेत सकाळपासून आतापर्यंत ते या ठिकाणी उपस्थित आहेत, डॉक्टर संदीप पालवे. या महाविद्यालयाच्या माजी विद्यार्थी संघाच्या कार्यकारिणीचे सदस्य या ठिकाणी आहेत, ज्यामध्ये दीपक शेठ शिंदे जे मोठे उद्योगपती आहेत, प्रकाशजी दांडे खजिनदार आहेत, अध्यक्ष सुभाषचंद्र तनपुरे आहेत, इथल्या विद्यार्थी विकास मंडळाचे समन्वयक सागर शिंदे आहेत, सांस्कृतिक विभागाचे प्रमुख डॉक्टर प्रमोद परदेशी आहे आणि आमच्या IQACचे कोऑर्डिनेटर डॉक्टर संदीप पै आणि आमचे सर्व उपप्राचार्य विभाग प्रमुख. सर्वात महत्त्वाचं पुढच्या रांगेत बसलेले आणि सकाळपासून अगदी निरक्षर विवेक बुद्धीनं त्या त्या ठिकाणच्या त्या त्या सेक्शनमध्ये चाललेल्या विविध स्पर्धांचं परीक्षण करणारे सगळे परीक्षक अगदी न कंटाळता आणि या सभागृहामध्ये 8 वाजल्यापासून आतापर्यंत खरं तर अखंडपणानं हा सगळा आस्वाद घेतलेले आणि अजूनही न कंटाळणारे आमचे विद्यार्थी काही आहेत, विद्यार्थिनी आहेत आणि तुम्ही सर्व कलावंत विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, पारितोषिक वितरण आणि स्पर्धा या दोन गोष्टी जरी एकमेकांशी जोडलेल्या असल्या तरी पारितोषिक मिळणं आणि न मिळणं या सगळ्या आपल्या प्रेझेंटेशनच्या, आपल्या सादरीकरणाशी संबंधित गोष्टी असतात. परंतु पारितोषिक मिळालं म्हणून आपण फार हुरळूनही जायचं नसतं आणि नाही मिळालं म्हणून नाराजही व्हायचं नसतं. हा संदेश आपण सर्वांनी या ठिकाणाहून घेऊन जायचा आहे. आज सकाळपासून जवळजवळ 514हून अधिक वेगवेगळे कलावंत 300+ त्यांचे सहकलावंत वेगवेगळ्या ठिकाणी आपापल्या कला सादर करत होते. त्याचबरोबरीनं त्यांच्याबरोबरीनं आलेले त्यांचे मार्गदर्शक शिक्षक किंवा समन्वयक आहेत, ते जवळजवळ एक 19 महाविद्यालयातून आलेले 50-60 समन्वयक आहेत. आणि ह्या सर्व गोतावळ्यासह आज दिवसभर आज हा महोत्सव अत्यंत चांगल्या पद्धतीनं यशस्वीरित्या पार पडलेला आहे. अर्थात तो पार पडलेला आहे असं मीच म्हणणं, यजमानानं म्हणणं हे चुकीचं आहे. त्याच्यामध्ये निश्चितपणानं काही त्रुटी राहिलेल्याही असू शकतात. आमच्या हॉस्पिटॅलिटीमध्ये सुद्धा काही ऋण राहिलेलंही असू शकतं, परंतु जास्तीत जास्त चांगल्यात चांगलं देण्याचा प्रयत्न आमच्या टीमनं केलेला आहे, आमच्या सर्व टीचिंग नॉन टीचिंग स्टाफनं केलेला आहे. तो आपण सर्वांनी गोड मानून घेतलेलाच असेल. मध्ये निसर्गही थोडासा नाराज झाला होता, परंतु त्याच्यावर आपल्याकडे पर्यायी व्यवस्था असल्यामुळं फार अडथळा न येता हे सगळं व्यवस्थितरित्या पार पडलेलं आहे. आणि मग मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो, कारण विशेषत्वानं आमचे परीक्षक मित्र हे सकाळच्या सत्रात कदाचित थोडं मागं पुढे आलेले असू शकतात. कुलकर्णी सर हे आता समारोपाला आलेले आहेत आणि आमचे मित्र दीपक शेठ सुद्धा सकाळी नव्हते, कारण तेही आमच्या पाठीशी अत्यंत ठामपणाने उभे असतात, म्हणून त्यांचं स्वागत राहून गेलेलं होतं. पुन्हा एकदा सर्वांचं मी सामूहिकरित्या स्वागत करतो आणि माझं हे प्रास्ताविक थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद साहेब.